नमस्कार मंडळी and welcome to the vlog. बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा व्लॉग करतोय आणि अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडियावर फार जास्त ट्रेंड असणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर जे भिवंडी नजीक मराडेपाडा नावाच्या एका गावामध्ये आहे. तर काही कामानिमित्त आम्ही भिवंडीत आलो होतो आणि म्हटलं चला तिकडे जाऊन येऊया. आणि हा एकूणच जो अनुभव आहे तो मंदिर नक्की कसा आहे, अलीकडच्याच काळामध्ये त्याचं लोकार्पण झालं, तर निश्चितच ते दाखवण्याचा प्रयत्न करू. आता मुंबई नाशिक जो हायवे आहे त्या हायवेवर आम्ही आहोत. मे बी इथून 14-15 किलोमीटर अंतर उर्वरित शिल्लक आहे. तर बघूया पुढचा प्रवास नक्की आपला कसा होतो. फायनली आपण पोहोचलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मंदिर आहे, ज्याला शिवपीठ किंवा शिवक्षेत्र असं इथे नाव दिलं आहे, त्या अगदी प्रवेशद्वाराच्या बाहेरच मी उभा आहे. आता बघूया आतमध्ये आपल्याला मंदिर बघायचं आहे. Let's see. महाराजांचं नुकताच दर्शन घेतलं आणि बघू शकता तुम्ही, हे आहे महाराजांचं मंदिर. महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर आहे आणि खूप सुंदर, खूप सुबक आणि तेवढंच मोठं देखील, भव्य रूपात देखील हे बनवलेलं आहे. आणि मंदिराच्या अगदी बाजूला एक विविंग गॅलरी आहे, म्हणजे जसे बुरुज जसं स्ट्रक्चर असतं किल्ल्यावर त्या पद्धतीचं स्ट्रक्चर आहे आणि त्याच्यावरती आपल्याला जाण्यास मुभा आहे. त्यामुळे वरून आपल्याला बाकीचा आजूबाजूचा प्रदेश बघता येतो. त्यानंतर मंदिराच्या बाजूला जी वरती गॅलरी आहे त्याच्या एक्झॅक्ट खाली अशा पद्धतीचे वेगवेगळे स्टॅच्यूज किंवा वेगवेगळे देखावे, वेगवेगळ्या मूर्त्या, इतिहासातले जे प्रसंग आहेत ते इथे ह्याच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे आम्ही ते देखील बघतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ते अगदी राज्याभिषेकपर्यंत मधला जो काही कालावधी आहे तो यातून रेखाटण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अशा पद्धतीचे देखावे आपल्याला बघायला मिळतात. इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची जी शपथ घेतली होती रायरेश्वराची, इथे तो सुंदर असा देखावा. त्यानंतर आई भवानी जसं स्वप्नात येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार दिली होती, तो देखील सुंदर देखावा. असे वेगवेगळे इतिहासातील प्रसंग या मूर्तीच्या रूपाने इथे रेखाटलेले आपल्याला बघायला मिळतात. वेगवेगळ्या ऐतिहासिक देखाव्यानंतर इथे एक मधली गॅलरी आहे, तिथे ऐतिहासिक वेगवेगळी शस्त्रास्त्र दाखवण्याचा प्रयत्न आहे. मग त्यामध्ये वाघनखं असतील, तलवारी असतील, वेगवेगळे आहेत, म्हणजे फार प्राचीन दिसतात, त्याच्या प्रतिकृती आहेत खरं तर. कुऱ्हाड असतील, वेगवेगळे तलवार, धोप असेल, बिचवा असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीची शस्त्र इथं आपल्याला बघायला मिळतात. वाघनखं जी अफजल खानाचा वध करण्यासाठी महाराजांनी वापरली होती त्याची देखील प्रतिकृती इथे छानपैकी मांडलेली आहे. इतिहासातील वेगवेगळ्या ऐतिहासिक ज्या गोष्टी आहेत ते चित्ररूपात म्हणा किंवा या अशा पद्धतीने इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामधली अजून एक ऐकीव अशी घटना आहे ती म्हणजे यशवंती घोरपडीचा किस्सा. पण याबद्दलची साशंकता, याबद्दलची हे किती ऑथेंटिक आहे याबद्दल अजूनही साशंकता आहे. परंतु असे किस्से आपण ऐकलेले आहेत आणि हे सगळे किस्से चित्ररूपामध्ये इथे जिवंत केलेले आहेत, त्यामुळे फार सुंदर आहे परिसर फिरणं आणि मंदिर परिसरामध्ये केलेले हे जे काही देखावे आहेत ते खरंच फार सुंदर आहे, विलोभनीय आहे. आणि रात्रीच्या वेळेस इथं असलेली जी लाईटिंग आहे ती खरंच मनाला भावणारी असेल, कारण एकूणात जे स्ट्रक्चर आम्ही बघतोय खूप सुंदर केलं आहे. महाराष्ट्रातलं हे पहिलं मंदिर आहे, ते देखील छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित असं फार कमी बघायला मिळते. माझ्या मते महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर जे आहे छत्रपती महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर हे आहे, पण भारतामध्ये दक्षिणेमध्ये महाराजांचं एक मंदिर आहे, त्याच्याखेरीज मंदिर नव्हतं. परंतु महाराष्ट्रात या अशा पद्धतीचं मंदिर उभारून खऱ्या अर्थाने शिवभक्तांसाठी एक वेगळी संधी किंवा एक पर्वणीच त्याला म्हणू शकतो ही उपलब्ध करून दिले. त्याबद्दल हे जे कोणी आयोजक आहेत, जे कोणी हे संस्थान चालवतं त्यांचे खरंच मनापासून आभार आहे. अलीकडच्या काळामध्ये एक प्रोपगंडा चालवला जातो की शिवाजी महाराजांच्या सैन्यात अमुक अमुक टक्के मुसलमान सैन्य होतं, पण खरंच असं होतं का? अस्सल पुराव्यांचा जर अभ्यास केला तर एक साधारण 10 लोकांचं आपल्याला नावं सापडतात. त्यापैकीच एक असलेलं सिद्धी हिलाल जे नाव आहे त्याचा देखील इथे सुंदर असा देखावा उभारलेला आहे. फार जास्त मुस्लिम सैनिक नव्हते, परंतु सिद्धी हिलाल जो आहे हा शहाजी राजांचे जे चुलत भाऊ होते खेळोजी भोसले यांचा कृतपुत्र म्हणजे विकत घेतलेला गुलाम होता. त्याच्या व्यतिरिक्त हिंदवी स्वराज्यामध्ये फार जास्त मुस्लिम सैन्य नव्हते, परंतु प्रोपोगेंडा फार विचित्र चालवला जातो आणि त्याच्यामुळे महाराजांच्या इतिहासाची काही प्रमाणात नासधूस केली जाते. माझ्या मागच्या बाजूला जो देखावा आपण बघतोय तो आहे नेतोजी पालकरांचा पुन्हा धर्मामध्ये त्यांचा जो प्रवेश केला आहे महाराजांनी, कारण नेतोजी पालकर हे मुस्लिम झाले होते आणि परंतु जसं आपण म्हणू शकतो की भारतातली जी पहिली घरवापसी जर कोणी केली असेल तर ती छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजी पालकरांच्या रूपात केली. कारण नेतोजी पालकरांचं <clears throat> Mohammed कुली खान असं तेव्हा नाव झालं होतं, नाव करण्यात आलं होतं, कारण त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारला होता. परंतु पुन्हा जेव्हा ते छत्रपती शिवाजी महाराजांकडे आले तेव्हा शिवाजी महाराजांना खूप बऱ्याच प्रकारचा विरोधही झाला, परंतु त्या विरोधाला न जुमानता छत्रपती शिवरायांनी नेतोजी पालकरांना पुन्हा आपल्या धर्मात घेतलं आणि ती खऱ्या अर्थाने घरवापसी एक प्रकारची क्रांती ज्याला आपण म्हणू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं चारित्र्य, कर्तृत्व आणि पराक्रम हा किती महान आहे हा यातून दिसून येतो. येसाजी कंकांचा हा किस्सा आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपण पाहिला आहे, अनुभवला आहे आणि हा किस्सा ऐकत असताना देखील आपल्या अंगावर रोमांच येतात खऱ्या अर्थाने की महाराजांचा एक एक मावळा कसा हत्तीशी सामना करू शकतो त्याचं एक जिवंत आणि जातीवंत उदाहरण म्हणजे येसाजी कंक. छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याचा सर्वात सुवर्ण क्षण म्हणजे छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक. या राज्याभिषेकाचं हे सुंदर वर्णन करणारं चित्र तितकंच सुंदर, सुरेख, रेखीव आणि रंगरंगोटी पाहता खूप मनाला भावणार आहे. मंडळी, मंदिराच्या दोन्ही बाजूला ज्या पद्धतीने बुरुज आणि तत्सम जे उभारलेलं आहे त्याच्यावरती सुंदर असा एक विविंग गॅलरीसाठी एक पॅसेज ठेवला आहे, तिथेच मी वरती आलो आहे आणि माझ्या एक्झॅक्ट बाजूला मागे हे छत्रपती शिवरायांचं मंदिर आहे. हा जो पूर्ण रूट आहे हा पूर्ण मे बी फक्त फ्रंटची साईड सोडता बाकी तिन्ही बाजूने आपण या रस्त्यावरनं किंवा या कॉरिडॉर छोटासा म्हणू शकतो जाऊ शकतो. आणि याच्या चारी कोपऱ्याला चार बुरुज आहे. बुरुजाच्या खाली एक्झॅक्ट वेगवेगळी दालनं त्यांनी तयार केलेली आहेत. सुंदर आहे एकूणात, परिसरही सुंदर आहे आणि आजूबाजूला पार्किंगची व्यवस्था सुंदर केलेली आहे. ही वास्तू तयार करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात मेहनत घेतलेली दिसून येते, कारण ही वास्तू ज्या महापुरुषाची आहे त्यातला दर्जेदार तशी वास्तू होणं गरजेचं आहे आणि ही जी त्यांची मेहनत आहे खऱ्या अर्थाने यशस्वी झाल्याचं इथे दिसून येत आहे. कारण इथं आल्यानंतर प्रत्येकाच्या मनाला निश्चितच समाधान वाटेल अशी वास्तू, खूप सुंदर वास्तू तयार केलेली आहे.
तर नमस्कार, शिवक्रांती प्रतिष्ठानाच्या माध्यमातून हा जो सुंदर उपक्रम आणि सुंदर मंदिर साकारलं गेलेलं आहे त्याचे विश्वस्त योगेश दळवी आपल्यासोबत आहे. हे मंदिराच्या मागची कल्पना काय आणि या मंदिराच्या माध्यमातून हे मंदिर साकारलं कसं, कोणती संघटना किंवा कोणती संस्था, कसं काय हे मंदिर उभं राहिलं, याबद्दल आपण यांच्याकडनं थोडंसं जाणून घेणार आहोत. या मंदिराच्या मागची कल्पना काय, या मंदिर तयार करण्यासाठी साधारण किती काळ लागला आणि ही सगळी जुळवाजुळव असते, शेवटीला आर्थिक व्यवस्था आपल्याला बसवावी लागते, हे कसं काय सगळं साकारता आलं?
नक्कीच जे महाराष्ट्रातील शिवभक्तांना जी आशा होती, अपेक्षा होती की छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर असावं, तेच मंदिर भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या गावी मंदिराचं लोकार्पण सोहळा झालेलं आहे. आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांच्या माध्यमातून हा मंदिर साकारलेला आहे. आम्ही शिवजयंती म्हणजे शिवाजी महाराज हे फक्त शिवजयंतीपुरती नसावे, प्रत्येक शिवभक्ताच्या मनात असावी हीच संकल्पना मनात धरून छत्रपती शिवाजी महाराजांचं जसं महाराष्ट्राला जसं हवं असलेलं भव्य दिव्य मंदिर इकडे साकारलेलं आहे. भाऊंच्या मनात एक कल्पना आली की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची आणि आजूबाजूतील जे तरुण मंडळी होती त्यांना एकत्र करून एक छोटासा विडा उचलला होता, तो आज सत्यात उतरून दाखवलेला. म्हणजे या मंदिराचे बांधकाम 2018 रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते मंदिराचं भूमिपूजन झाला आणि 2025 रोजी या मंदिराचा लोकार्पण सोहळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते या मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला.
हो. हा मंदिर साधारण किती एकर परिसरामध्ये आहे?
हा मंदिर 1.5 एकर परिसरामध्ये आहे आणि या मंदिराची जी बाजूची जागा बघता आपल्याकडे अजून 6 एकर जागा आहे. म्हणजे इथून आपण गुरुकुल, अनाथाश्रम म्हणजे हां महाराजांच्या काळातील शस्त्र प्रशिक्षण केंद्र इकडनंच आपण चालू करतोय. आणि जी येणारी पिढी आहे म्हणजे या मंदिराच्या माध्यमातून त्यांना नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण इतिहास या मंदिरात आम्ही साकारलेला आहे. म्हणजे येणारी पिढी नक्कीच या मंदिरातून जाताना काही ना काही छत्रपती शिवाजी महाराजांचे शिक्षण घेऊनच बाहेर पडणार आहे.
निश्चितच शिवाजी महाराजांच्या इतिहासातील प्रसंग आपण देखील पाहिले, त्याच्याबद्दल रीतसर अशी व्यवस्थित माहिती देखील लिहिलेली आपण पाहिली. अजून एक प्रश्न, कारण इतकी मोठी भव्य वास्तू ही सहजासहजी उभी राहत नाही, याच्यासाठी आर्थिक संकलन कसं केलं?
संकल्पना म्हणजे जे राजूभाऊ चौधरी आहेत यांनी जर आपल्या ज्या आयुष्यातली कमाई आहे ती 70% कमाई त्यांनी इकडे मंदिरासाठी लावली आणि काही शिवभक्त आहेत त्यांनी पण आपल्याला चांगल्यापैकी आर्थिक मदत केली.
लोकवर्गणीतून बऱ्यापैकी.
हां, बऱ्यापैकी म्हणजे म्हणेन काय 20% लोक वर्गणी जमा आली आणि बाकी 80% त्यांनी सो खर्च केला.
राजूभाऊ,
म्हणजे कुठलेही म्हणजे आमच्यासारख्या युवकांना एक अभिमानाची गोष्ट वाटते की सर्वसामान्य घरातील मुलांना घेऊन जी पूर्ण जगभर जी वास्तू आता लोकांच्या मनात बसलेली आहे ती वास्तू त्यांनी उभा केलेली आहे. म्हणजे आम्हाला पण त्या गोष्टीचा खूप अभिमान वाटते का सर्वसामान्य ती घरातली मुलांना घेऊन एवढी मोठी वास्तू आज महाराष्ट्रात अनेक लोक पैसेवाले आहेत, राजकारणात अनेक लोक आहेत, पण त्यांच्या मनात फक्त छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त राजकारणापुरतीच असायचे.
बरोबर.
पण राजूभाऊने ती मनात कल्पना घेऊन एकदम मनात निश्चयच केला होता आणि छोटासा विडा उचलला होता आणि तो महाराष्ट्राला सत्यात उतरून दाखवलेला आहे.
निश्चितच छोटासा विडा उचलला होता, पण वास्तू खूप मोठी आणि भव्य झाली. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांची प्रेरणा या वास्तूतून प्रत्येक शिवभक्त घेऊन जाईल अशी निश्चितच खात्री आहे. तुम्ही
आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे जी छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती पाहता आपण, जे रामलल्लाचे शिल्पकार जे अरुण योगीराज त्या शिल्पकाराने घडवलेले आहे. आणि 2018 रोजी आपण ती मूर्ती तिकडे घडवायला दिली. नंतर मोदीजींनी तो शिल्पकार निवडून रामलल्लाची मूर्ती घडवली आणि अखंड कालापाषाणावर एका दगडावर साकारलेली 5 टनची छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराला एका गड किल्ल्याप्रमाणे स्वरूप दिलेलं आहे. म्हणजे येणारी पिढी किंवा वृद्ध आहेत ते तर गड किल्ल्यावर जाऊ शकत नाही, पण इकडे आल्यावर नक्कीच त्यांना गड किल्ल्याची आठवण नक्कीच होते. आणि त्याच्यानंतर जे आता तर आपण दिवसाचा व्ह्यू बघितला, जो रात्रीचा व्ह्यू बघाल तर पूर्ण एखाद्या राजाच्या दरबारात आल्यासारखं आपल्याला नक्कीच
त्या पद्धतीने सगळे लाइटिंग्स वगैरेची व्यवस्था केलेली आहे निश्चितच.
आठवलं जाईल. हां हां पूर्ण. आणि येणाऱ्या काळात इकडे जे शिवभक्त आहेत त्यांना राहण्याची सर्व सुविधा आपण येत्या लवकरात लवकर करणार आहे. आणि जे रस्त्याचे थोडंसं अडथळे आहेत ते पण एका वर्षभरात पूर्ण कॉन्क्रीट करून लोकांना जे शिवभक्त इकडे येणार आहेत त्यांना व्यवस्थित. आणि आपल्या ज्या यूट्यूबद्वारे जे ब्लॉग बघतात त्यांना एकच विनंती आहे की आपला जो पोशाख आहे हा महाराष्ट्रीयनच परिधान करून या मंदिरामध्ये यावे. आणि जशी गड किल्ल्यांची जशी अवस्था झाली तशी आपल्याला या मंदिराची होऊन द्यायची नाही. म्हणजे वर्षानुवर्षे हे मंदिर आपल्या येणाऱ्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचं शिक्षण नक्कीच देण्यात या माध्यमातून विनंती आहे.
खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तर मंडळी, अखेर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मराडेपाडा येथील मंदिर आहे तिथे दर्शन घेऊन आम्ही निघालोय. आणि इथे ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, येण्याचा योग हा ठरवून नाही आला. आम्ही आलो होतो भिवंडी येथे आणि तिथे कामानिमित्त आलो होतो, पण लक्षात आलं की शिवाजी महाराजांचं मंदिर आपण बघायला गेलेलो नाही आहे.
बरोबर.
आणि अचानक प्लॅन झाला. रुपेश, विशाल, संदेश आणि मी, आम्ही असे चौघेजणं इथे बघायला आलो.
ठीक आहे, खूप सुंदर वास्तू आहे आणि मी नक्की तुम्हाला सजेस्ट करेल, अवश्य येऊन बघा. खूप सुंदर वास्तू आहे. महाराष्ट्रातलं पहिलं छत्रपती शिवरायांचं मंदिर आहे. महाराष्ट्रामध्ये याच्यापूर्वी कुठं मंदिर नव्हतं. दक्षिणेत शिवाजी महाराजांचं एक मंदिर आहे, पण महाराष्ट्रात नव्हतं आणि महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर तितक्या सुंदर पद्धतीने बनवलेलं आहे. अवश्य भेट द्या. आता आम्ही निघतोय खरं तर इथून, कारण खूप सुंदर हा परिसर निहाळला आणि निघतोय आता घरी परतीच्या प्रवासाला. तुर्तास थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह एका नवीन ठिकाणी. धन्यवाद.